आज आम्ही सगळेजण इथे व्यापारी संघटनेच्या वतीने निषेध व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत. काल आपण सगळ्यांनी बघितलंय, आज काश्मीर काश्मीरमध्ये झालेला जो काही हल्ला आहे तो हल्ला नुसता विचार केला तरी आपल्या अंगावर थरार आणणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धर्माच्या नावाखाली जे चाललेलं आज हे आपण बघतोय की प्रत्येक माणसाला हेलावून सोडणारी घटना करण्यात आलेली आहे. आज हिंदू मुस्लिम या आम्ही आमच्या मुलांना शिकवण देतो की सर्व धर्म समभाव चाला, पण जर अशा पद्धतीने वातावरण निर्मिती होणार असेल तर नक्कीच प्रत्येकाने विचार केला पाहिजे की फक्त धर्माला पुढे करून जर अशा पद्धतीची वागणूक होणार असेल तर प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीने आपल्या लहान मुलांपासून प्रत्येकाला शिकवण दिली पाहिजे की धर्माच्या नावावर जर आपल्यावर बोटं उठवली जाणार असेल, आपला खा आपल्याला संपवण्यात येणार असेल तर नक्कीच ते त्या त्या बोटांना उखडून काढण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि म्हणूनच आम्ही सगळे आज इथे सगळेजण निषेध व्यक्त करण्यास करण्यासाठी इथे उपस्थित राहिलेलो आहोत. फक्त आणि फक्त तुम्ही हिंदू आहात का, तुम्ही मुस्लिम आहात का, तुम्हाला कलमा पडता येतो का, आणि तुम्ही खरोखर मुस्लिम आहात तर पॅन काढून खाली दाखवा, या अशा सगळ्या पद्धतीमध्ये जी काही वागणूक लहान मुलांच्या समोर दिली गेलेली आहे त्याच्यामुळे जरी सगळ्यांना सर्वधर्म समभाव असं वागण्याचा संदेश जरी पाहिजे असेल ना, या अर्ध्या अधिक लोकांमध्ये ती भावना होती की सगळ्यांना सर्वधर्म समभाव वागवा, पण आज खरोखर मी हे आवाहन करते प्रत्येक सर्वधर्म समभाव वागणाऱ्या ज्यांना वागावं असं वाटतं अशा लोकांना की आता तुम्हाला काय वाटतं याबाबत की खरोखरच आपण आपण अशा पद्धतीने वागायला जातोय, पण आपल्या समोर जे काही पाकिस्तानी आहेत, जे काही मुस्लिम आहेत त्यांच्यामध्ये ती भावना आहे का? काश्मीरचे अनेक व्हिडिओ आतापर्यंत व्हायरल झाले, त्याच्यामध्ये म्हटलं गेलेलं आहे की तुम्ही असाल हिंदुस्थानी पण आम्हाला पाकिस्तानी व्हायला आवडतंय, पण हिंदुस्थानी असून सुद्धा आपण काश्मीरमध्ये ज्या काही योजना आणलेल्या आहेत, ज्या काही नवनवीन गोष्टी राबवल्या आहेत, त्यामुळे त्यांना जो काही फायदा झालेला आहे ह्याचा विचार न करता आत्तापर्यंत आपण बोलतोय की कोणतेही अतिरेकी हे डायरेक्ट येऊन उतरले नाही आकाशातून, नक्कीच तिथे असलेल्या लोकांनी त्यांना आसरा दिलेला आहे. त्यामुळे खरोखरच हे अशा पद्धतीचं रा देशद्रोही वातावरण कोणी कोणी पसरवलेलं असेल तर त्यांना सडेतोड शिक्षा मिळाली पाहिजे.
आणि पाकिस्तानचा विरोध करण्यासाठी, निषेध करण्यासाठी आज त्यांच्या ध्वजाचा होळी इथे आम्ही करण्यात आलेला आहे. आणि पूर्ण विक्रोळीवासींनी आम्ही हे दाखवून देतो की आम्ही या आतंकवादीच्या विरोधात लढायला कधी पण तयार आहोत. आम्ही सर्व एक आहोत. आम्ही आमच्या वतीने विक्रोळीकरांना हे आश्वासन करतो की आम्ही सरकार आणि यांच्या सर्व व्यापारी नागरिकांच्या पाठीमागे आहोत. आणि
पाकिस्तानचा निषेध करतोय आणि त्या हत्या केलेल्या त्या अतिरेक्यांचा आम्ही निषेध करतो. विक्रोळी व्यापारी वेलफेअर असोसिएशनच्या वतीने त्यांचा संपूर्ण निषेध करतो.